नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज गुरुपौर्णिमा. सुरुवातीला सर्वांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देतो मित्रांनो. आणि आपल्या पूर्वी परंपरेनुसार वगैरे आपल्या धर्मशास्त्रानुसार गुरुपौर्णिमेला अतिशय महत्व आहे मित्रांनो, लक्षात घ्या. प्रत्येकाला गुरु पाहिजे, गुरु विना ज्ञान नाही असं म्हटलं जातं. आपण जसं लहानपणी आपण म्हणतो की आपले आई वडील आपले गुरु असतात, त्यानंतर आपण मोठे होतो, शाळेत जायला लागतो, तेव्हा शाळेमध्ये आपले शिक्षक गुरु असतात आणि पुढे गेल्यानंतर नोकरी धंद्याच्या व्यवसायाच्या निमित्ताने जे वरिष्ठ लोक असतात ते आपले गुरु होतात, जे बुजुर्ग माणसं असतात ते गुरु होतात. मित्रांनो, मी माझ्या लहानपणी बघितलेलं आहे का तेव्हा कीर्तनकार मंडळी असायची आणि बुजुर्ग मंडळी गावातली, ते कीर्तनकार जे काही महाराज वगैरे असायचे त्यांना गुरु मानायचे किंवा ते गुरु करायचे आणि गुरुच्या निमित्ताने ते त्यांना एक माळ द्यायचे, ते माळ जपायचे आणि त्यांच्या कानामध्ये मंत्र सांगायचे मित्रांनो. आणि हे गुरुपौर्णिमेचं जे महत्व मी तुम्हाला जे त्यासाठी सांगतो मित्रांनो, इतकं महत्व आहे, गुरुशिवाय ज्ञान नाही असं जे मी सुरुवातीला का म्हटलेलं आहे मित्रांनो. आज आपण काय झालंय की आपण गुगललाच गुरु मानतो. आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे की गुगलची माहिती किती ऑथेंटिक असते, लक्षात घ्या. गुरुपौर्णिमा, गुरु असणं हे म्हणजे काय मित्रांनो, का जेव्हा तुम्हाला मार्ग सुचत नाही, जेव्हा तुम्ही अडचणीच्या काळामध्ये असतात, जेव्हा तुमचे सगळे पर्याय संपलेले असतात मित्रांनो, तेव्हा योग्य मार्ग दाखवणारा तो फक्त गुरु असतो मित्रांनो. म्हणतात की दत्तात्रयांना चोवीस गुरु होते मित्रांनो. चोवीस गुरु कसे होते तुम्ही एक विचार करा, लक्षात घ्या. वेगवेगळ्या क्षेत्रातले म्हणजे चोवीस वेगवेगळ्या क्षेत्रामधले गुरु होते मित्रांनो. माणसाने अख्खं आयुष्य जरी घालवलं तरी तो परिपूर्ण असं नॉलेज किंवा त्याला ज्ञान मिळू शकत नाही मित्रांनो. इतकं मोठं जग आहे, इतके विषय आहे, इतके शास्त्र आहे मित्रांनो. त्यामुळे प्रत्येक जण असा पारंगत होईल किंवा त्याच्याकडे खूप विद्या येईल असं काही होत नाही मित्रांनो. त्यामध्ये बी संसार प्रपंचात असणारी माणसं किंवा वेगवेगळ्या उद्योगधंदे व्यवसायामध्ये किंवा टेन्शनमध्ये किंवा अडचणी अशा आव्हानं संकटांचा सामना करणारी माणसं, आणि याच्यामध्येही तुम्हाला सांगतो की जे काही ज्यांना थोडंफार ज्ञान आहे त्याच्यामध्ये आपण म्हणतो की ते अर्ध्या हळकुंडाने पिवळे झालेले अशी अनेक माणसं आहेत. मीच ज्ञानी आहे, मला सर्व काही समजतं, मला काही कोणाची गरज नाही. तुम्ही आज बघितलं असेल मित्रांनो, तर कुठेही गेला तर सल्ले देणारे लोक फार आहेत. अनेक लोक सकाळी जर उठलं तुम्हाला सांगतो की आपल्याला मेसेज पाठवतात आणि आपण जेव्हा मेसेज वाचतो मित्रांनो, तो मेसेज त्या ज्याने आपल्याला पाठवलेला असतो मित्रांनो, तो त्याने वाचलेलाच नसतो. कारण त्या मेसेजचा जो अर्थ होतो ना मित्रांनो, ज्याने आपल्याला पाठवलेला असतो तो मेसेज त्याच्यासाठीच महत्वाचा असतो. आणि मग आपण हे असे फॉरवर्ड का करत असतो मित्रांनो? मग आपण जे म्हणतो की आपण जे मेसेज पाठवतो किंवा लोकांना आपण सल्ले देतो किंवा आपल्याकडून जी माहिती येते किंवा आपण गुगलवर सर्च करतो मित्रांनो, ही काय ही माहिती आहे मित्रांनो, लक्षात घ्या. ज्ञान आणि माहितीमध्ये फरक आहे, विद्वानांमध्ये फरक आहे, शिक्षण हा फरक आहे मित्रांनो. शिक्षण हा ज्ञान मिळवण्याचा आणि माणसाला मोठं होण्याचा किंवा असा एक मार्ग समजूया आपण मित्रांनो. म्हणजे कुठलाही व्यवसाय करायचा असेल किंवा कुठलीही गोष्ट करायची असेल किंवा प्रोफेशनल काही करायचं असेल किंवा लहानपणापासून आपल्याला मोठं होण्यासाठी आपण नेहमी म्हणतो की शिक्षण हा एक पर्याय, प्रत्येकाने शिकायला गेलं पाहिजे. कारण शिक्षण घेतल्यानंतर माणसाला बऱ्याच गोष्टी कळतात किंवा काय करावं, उद्योग व्यवसाय कसा करावा किंवा नोकरी असेल किंवा सगळ्या गोष्टी असतात, त्यासाठी शिक्षण हा एक मार्ग आहे मित्रांनो.
त्यामुळे ज्ञान आणि शिक्षण ही एक वेगळी गोष्ट आहे, लक्षात घ्या. अनेक लोक आहेत त्यांच्याकडे शिक्षण नाही आहेत मित्रांनो, परंतु ते विद्वान आहेत, त्यांच्याकडे प्रचंड ज्ञान आहे, असं तुम्हाला अनेक लोक भेटले असतील मित्रांनो. आणि अजून तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, असे खूप शिकलेली माणसं बघितलेली ज्यांच्याकडे पीएचडी आहे, आठ आठ दहा दहा डिग्री आहेत, पण त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं ज्ञान नाहीये. कारण तुम्हाला माहितीसाठी माहिती सांगतो मित्रांनो की आपल्याला माहिती आहे सगळ्यांना की ज्ञानी माणूस, जो विद्वान माणूस असतो तो कधी चिडत नाही, कधी कोणावर रागवत नाही मित्रांनो, त्याच्या अपेक्षाही नसतात. आणि तुम्हाला सांगितलं असतं की विद्वान हे सर्वत्र पूज्यते, हे आपल्याकडचं काय आहेत मित्रांनो, आपण सगळीकडे त्या नम्रतेने त्या विद्वानांना आपण ते पूज्य मानतो आणि त्यांची सर्वकडं सर्वत्र पूजा केली जाते, लक्षात घ्या. त्यामुळे ज्या जेव्हा माणूस विद्वान बनतो आणि जो खूप हुशार असतो, टॅलेंटेड असतो, ज्याच्याकडे ज्ञान असतं ना मित्रांनो, त्याला कोणी त्याची जात विचारत नाही, त्याचा धर्म विचारत नाही, त्याचा पंथ विचारत नाही, कारण विद्वान विद्वान असतो, लक्षात घ्या. म्हणून मित्रांनो तुम्हाला सांगतो, आजच्या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने मला तुम्हाला सगळ्यांना एकच सांगायचं असेल मित्र आहे मित्रांनो की आपण अभ्यास केला पाहिजे, आपण वाचन केला पाहिजे. तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये आहे त्या क्षेत्रातले बारकावे ते निरीक्षण करा. आपण माणूस म्हणून जगता आलं पाहिजे. ज्ञान ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. छोट्या छोट्या गोष्टीमधून सुद्धा आपल्याला ज्ञान मिळतं. आपण बऱ्याच वेळाला जे आज जी माहिती असते आपल्याला मिळते, जसं आपण गुगलवर सर्च करतो मित्रांनो, हे काय आहेत मित्रांनो, ही सगळी माहिती आहे फक्त, लक्षात घ्या. आणि ती कलेक्टिव्हली माहिती, अनेक ॲप आहे, अनेक ठिकाणी तुम्हाला वेबसाईट आहे, त्याच्यावर सगळ्या प्रकारची माहिती मिळते मित्रांनो. माहिती कशी असते ते उपयोगासाठी, जसे आपण ॲप वापरतो, टूल्स वापरतो तसा प्रकारे. परंतु मित्रांनो खरं जे ज्ञान आहे ते जीवनासाठी उपयोगी असतं. माणसाने नम्रता कशी अंगी बाळगावी, माणसाने वागावं कसं, माणसाने बोलावं कसं, माणसाने जगावं कसं, समाजात काय चाललेलं आहे, समोरचा माणूस कशासाठी आलेला आहे, आपण काय बोललं पाहिजे, काय करायला नको पाहिजे, हे जीवनाचं तत्वज्ञान आहे मित्रांनो. आणि तुम्हाला नेहमी मी सांगत असतो की एक वैश्विक शक्ती आहे, नैसर्गिक शक्ती आहे मित्रांनो, ते आपल्याला फार मोठं लागलेलं वरदान आहे. आणि ह्या नैसर्गिक शक्तीचा आपण या सगळ्या गोष्टींचा जर योग्य वापर जर केला तर आपलं जीवन अतिशय सुखी आणि समृद्ध बनू शकतो मित्रांनो. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कोणी ना कोणी आपल्याला सहकार्य केलेलं असतं, मदत केलेली असते, म्हणजे मी ज्ञानाच्या अर्थाने म्हणतो, लक्षात घ्या. जसं आज सगळे लोक म्हणतात, बऱ्याच लोकांना म्हणतात आम्ही गुरु कुठं करायचा, खरंच गुरु करायचा, गुरु आम्हाला भेटेल. काही लोक असंही म्हणतात की ज्याच्या डोकं ठेवावं असे पाय राहिलेले नाही. मित्रांनो असं नाहीये, खूप चांगली माणसं आहेत, ज्येष्ठ माणसं आहेत, खूप हुशार माणसं आहेत, टॅलेंटेड माणसं आहे, विद्वान माणसं आहेत, ज्ञानी माणसं आहे. ते ज्ञानी माणसं आपल्या घरी येणार नाहीत, लक्षात घ्या. आपल्याला ती शोधावं लागेल, शोधल्यानंतर ते आपल्याला ओळखावं लागते, लक्षात घ्या. आणि ज्ञाना माणस ज्ञानी माणसाचा आपल्याला उपयोग करून घ्यावा लागेल, लक्षात घ्या. म्हणून मी मित्रांनो आजचा जो गुरुपौर्णिमेचा व्हिडिओ बनवण्याचा हाच एक उद्देश होता. ज्ञान फार महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. आणि सर्वांनी ज्ञान पिपासू बनलं पाहिजे आणि त्याच्यासाठी वाचन आणि आपली निरीक्षण शक्ती दांडगी ठेवली पाहिजे मित्रांनो, लक्षात घ्या. आणि त्यामुळे जरी आपल्याकडे समजा गुरु नसेल आपल्याकडं, तरी आपण कोणाला तरी गुरु मानलं पाहिजे. गुरुविना ज्ञान नाही याचा अर्थ असा आहे, तुम्ही बघितलं असेल मित्रांनो, कीर्तनकार महाराज असतात किंवा अनेक लोक मोठमोठी लोक आहेत, त्यांच्या हातामध्ये एक चिठ्ठी असते, लक्षात घ्या.
भाषणाचे काहीतरी पॉईंट्स काढलेले असतात. ते का काढलेले असतात मित्रांनो? त्यांना ते पॉईंट्स बघण्याची कधीच गरज नसते, परंतु त्याच्या हातामध्ये ती चिठ्ठी असते आणि त्याला हे विश्वास असतो की माझ्या हातामध्ये चिठ्ठी आहे, मी विसरलो तर त्याचा मी सपोर्ट घेऊ शकतो मित्रांनो. पण करत कधीही त्या चिठ्ठीची गरज पडत नाही, कारण हे ज्ञानच असं आहे मित्रांनो. हे असं आहे की एकदा का तुमचा विश्वास असेल किंवा तुमचा कॉन्फिडन्स लेवल जर चांगली स्ट्रॉंग असेल तर मित्रांनो तुम्हाला ते ज्ञान तुमचं ऑटोमॅटिक वाढत जातं, लक्षात घ्या. त्यामुळे मित्रांनो आजपासून आपण सगळे आपले आई वडील असतील, गुरुजन असतील, शिक्षक असेल, ज्यांनी ज्यांनी कोणी आपल्याला मोठं केलं असेल, ज्या ज्या लोकांनी आपल्याला मोलाचा सल्ला दिला असेल, ज्यांनी कधी आपल्याला अडचणीतून बाहेर काढलं का असेल आणि आपल्याला चांगला मार्ग दाखवला असेल मित्रांनो, त्या सर्व गुरुवर्यांना नमन करून आजचा व्हिडिओ मी थांबवतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मित्रांनो नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.